कोकण घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. आजही कोकणाला पावसाचा रेड अलर्ट जारी केलाय, तर पूर्व विदर्भात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे रत्नागिरीमध्ये NDRFच्या टीम तैनात केल्या आहेत. marathwada yellow alert जारी केला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या जिल्ह्यांचा घाटमाथा तसंच विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणात रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, तर पूर्व विदर्भात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे आणि मराठवाड्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. मान्सून काही दिवस आधीच दाखल झाला आणि पूर्व मोसमी पावसानेही राज्यात अक्षरशः धुमाकूळ घातला होता आणि पावसाला सुरुवात झाल्यापासूनच अलर्ट प्रत्येक भागामध्ये दिला जातोय. तर रेड अलर्ट कुठे आहे बघा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, साताऱ्यामध्ये. ऑरेंज अलर्ट कुठे आहे? नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, पूर्व विदर्भामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. येलो अलर्ट मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर, हिंगोली आणि नांदेडमध्ये दिलाय. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, जालना, बीड संपूर्ण मराठवाड्यालाच येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि परभणी, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम या भागातही येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर महाराष्ट्रात रेड अलर्ट कुठे कुठे आहे बघा. सिंधुदुर्ग, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. रेड अलर्ट कुठे दिलाय ते आपण या मॅपमधून बघतोय.